संजीवनी निसर्गोपचार केंद्र कोल्हापूर इथे व्हिजिट दिल्यानंतर आज मी इथून खूप हॅपीली परत जाते सर हे गॉड फादरच नमस्कार तालुका नायगाव जिल्हा नांदेड माझ्या मन मनक्यामध्ये खूप वर्षांपासनं मनका माझा त्रास करत होता बरेच हॉस्पिटल दाखवले हो बरेच ठिकाणी दाखवले हो तर डॉक्टरांनी सांगितलं की मनक्यामध्ये गॅप आहे मला हा आजार खूप वर्षापासून असं सतवत होता माझा हात वर होत नव्हता मी असं स्ट्रेट बसू शकत नव्हते किंवा कुठली एक्सरसाइज करण्यासाठी ते मला अशक्य होतं थोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राला व्हिजिट दिली इथे पाच दिवसाची ट्रीटमेंट घेतली पाच दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये पंचकर्म किंवा थेरपी ते आपल्याला देतात इथे आल्यानंतर माझा अनुभव असा आहे की पाच दिवसाची ट्रीटमेंट घेतल्यानंतर माझ्या मनक्यातला आजार किंवा माझा हा जो त्रास होता तो पूर्णपणे मी या त्रासापासून असं कंटाळून गेलेली होते की मला समजायचं नाही काय करायचं काय नाही रात्री झोपता वेळा मला त्रास व्हायचा उठल्यावर सुद्धा पूर्ण अंग असं माझं पूर्ण शरीर जड पडायचं किंवा एक साइड असं झोपेतून उठलं की वाटायचं की माझी मान लचकली काय बऱ्याच ठिकाणी गोळ्या खाल्ल्या सगळं केलं पण मला फरक जाणवला नाही त्यामुळे मी इथं स्वतः अनुभव घेण्यासाठी आले की पंचकर्म ट्रीटमेंट असते काय तर मग मी इथं एक पाच दिवसापूर्वी आले तर इथला स्टाफ वगैरे त्यांनी मला पंचकर्म ट्रीटमेंट दिली आणि असं वाटायला लागलं की सगळं असं एकदम म्हणजे माझ्या आजार वगैरे आणि इथला स्टाफ वगैरे इतका मायाळू आहे की जसं काय आपल्या बहिणीसारखं राहतो की काय असं वाटतं सगळे एकदम प्रेमळ मायाळू ते आल्यानंतर मला जाणवले की हा बाबा खरंच पाच दिवसामध्ये फरक पडू शकतो अगोदर म्हणजे मला विश्वास वाटायचा नाही की असं पंचकर्म किंवा कुठला मसाज दिला तर खरंच फरक पडतो का आपल्याला पण जेव्हा मी स्वतः अनुभव घेतले तेव्हा मला इथला म्हणजे रिझल्ट कळाला ते असं समजतात आता मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला अनुभव आहे खूप लाभण लोक बुलढाणा मुंबई पुणे आम्ही तर नांदेड वरन इथे आलो अख्ख ता बारा तासाचा प्रवास करून सारे इथं आजारी लोक येतात आजी आजोबा एकदम व्याधीग्रस्त आणि मी इथं माझ्या आजीसोबत मावशी आणि माझी मम्मी आलो आम्ही तिघी पण एकदम असं कंटाळून गेलो होतो या आजाराला माझी आजी साधं उठून मांडी घालून बसू पण शकत नव्हती आणि तिला चालायला पण खूप प्रॉब्लेम व्हायचा पण आता ती इतकी हॅपी आहे है ना की म्हणजे एकदम आम्ही हॅपीली जातो इथून त्यामुळे मी तोडकर संजीवनी निसर्गोचार केंद्राचा खूप खूप आभार मानते आणि सरांना आणि माईला नमस्कार करून आ, मी खूप ग्रेटफुल आहे त्यांना असच तुम्हाला जर असा काही आजार असेल तर तुम्ही एक वेळ नक्की भेट द्या इथून होऊन कोणी जाणार नाही आणि शेवटचं बोलते की मी खूप ग्रेटफुल आहे या स्टाफला माईला सरांना थँक्यू सो मच माझा हे हे व्याधीमुक्त करण्यासाठी खूप खूप धन्यवाद